Welcome to Shivkanya kitchen. चला तर आज आपण बनवूया पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी भाज्या घेऊयात. हिरवा वाटाणा, गाजर, बटाटा, फ्लॉवर, कोबी. तर या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडणाऱ्या सर्व भाज्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आता बीट नाही आहे आणि ढोबळी मिरचीही नाही आहे. छान भाज्या कट करून घ्यायच्या, त्या धुवून घ्यायच्या. कुकर गॅसवरती गरम करायला ठेवायचा. त्यावरती 2 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा जिरा घालायचे आणि बारीक कट करून घेतलेला एक टोमॅटो घालायचा. तो छान परतून घ्यायचा. त्यामध्ये 1 चमचाभर पावभाजी मसाला घालायचा. धुवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि ते 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. ह्या प्रोसेसमुळं भाजीला छान पावभाजी मसाल्याची चव छान येते आणि भाजी ही चवीला छान लागते. त्यानंतर आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य घेऊयात. 2 बारीक चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला, गरम मसाला आणि आलं लसूण पेस्ट. तर आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये तूप घालूयात. मी तूप घातलेलं आहे. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर घालू शकता किंवा तुमच्याकडे तेल जर घालायचं असेल तर तेलही घालू शकता. छान ते तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. तर त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. छान लालसर होईपर्यंत परतायचा. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, ती पण 2 मिनटं छान परतून घ्यायची. ती परतून झाली की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा, तोही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. परतून झाला की त्यामध्ये कसुरी मेथी हाताने चुरून घालायची. ती परतून झाली की त्यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, 2 चमचे पावभाजी मसाला घालून छान सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण हिरवी कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची. त्या आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत कुकरमध्ये त्या घालून घ्यायच्या. आणि जर मिश्रण ते घट्टसर वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आमच्याकडे खूप जास्त मॅश केलेली पावभाजी आवडत नाही, अशी क्रंची थोडीशी लागणारी मोठी मोठी असेल ती आवडते. तुम्हाला जर खूप मॅश केलेली आवडत असेल तर तुम्ही अजून मॅश करू शकता किंवा काम कमी थोडंसं करण्यासाठी मिक्सरलाही ती फिरवून घेऊ शकता. एकदम बारीक होते, चवीलाही छान होते. तर ही 10 ते 15 मिनटं आपण शिजवून घेतलेली आहे भाजी. भाजी तयार आहे. तर आपण ताट तयार करूया. छान खरपूस भाजून घेतलेले पाव आहेत, पावभाजी घेतली आहे, बारीक चिरलेला कांदा. Thank you for watching. Please like, share and subscribe.